क्या मराठी लोगों को हम यहाँ रहने नहीं देते.
क्यों?
क्यों मतलब चीप मेंटेलिटी होती मराठी लोगों की, गंदे होते हैं वो.
असं कुठं असतं का? भाषेवरून लोकांना जज कसं करता बरं?
मुझे मत सिखाओ, चलो निकलो यहाँ से.
ए, चल रे, मराठीत बोल. जी. अरे मराठीत बोल. जी. अरे जीजी काय करतोय? मी काय तुझा जीजा आहे का? मराठीत बोल. साहब, मराठी नहीं आती. खाता येते का खाता? जी. अरे खाना खाता है ना, तो मराठी भी आनी चाहिए. साहब, मारू मत, साहब, मारू मत. मग काय तुझी पूजा करू? इधर आके सिर्फ मराठी में बात करने का, समझ गए? जी, जी साहब. हाँ? हो होय साहब, होय साहेब. हा. जो जो मराठीला हलक्यात घेईल त्या प्रत्येकाला धडा शिकवा. मी काय म्हणतोय ते कळतंय ना? चल ठेव मग.
काय झाली का मारहाण करून?
मारहाण नाही, महत्वाचं काम करतोय.
काम धंदे नसले की हे असं सुचतं.
तुला काय कळणार आहे मराठी प्रेम?
का नाही कळणार? मला काम आहे म्हणून मी असले रिकामे धंदे करत नाही.
मग नको करू ना, आम्ही समर्थ आहोत.
अरे आवाज येत नाही इथं, ये म्हणा.
समर्थ? अरे जे कमकुवत असतात त्यांनाच तुम्ही दमदाटी मारहाण करता. हिंमत असेल
नाहीतर
नाहीतर काय? बोल ना, काय करणार? बोल ना.
चल सोड ना.
आता का सोड? अरे तुम्ही मराठी भाषेचं काय घेऊन बसलात? मराठी सिनेमे कुठे एवढे चालतात? मराठी लोकच मराठी चित्रपट बघत नाहीत.
त्याला अनेक कारण आहेत, पण त्यातले अनेक तुझ्यासारखे आहेत ज्यांना ना मराठी भाषेशी देणं घेणं आहे ना मराठी सिनेमाशी.
अरे काय ते मराठी सिनेमे आणि काय ती गाणी. हिंदीचं बघ, सगळंच भारी. गाणं कसं एकदम टॉप नॉच असलं पाहिजे. असं मराठीत.
थांब.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, ताजा फोटो माझा काढ.
गाणं असं पाहिजे ना, आपोआप अंग हलायला पाहिजे.
हुसन तेरा.
ए, तिकडे हो ना. ए, ढकलतो काय? काय करशील? काय करशील? ए, कोण आहेस तू?
कोणी का असेना, त्याने काय फरक पडतो? अहो, मी तीच आहे जी तुमच्या रोजच्या जगण्यातला भाग असते.
एक मिनिट, तुम्ही नक्की कोण आहात?
मी कोण आहे <laughs> हे तुम्हाला पुढे कळेलच. मात्र मी काय सांगते ते आधी लक्षात घ्या. मघाशी भाषेबद्दल बोलत होतात ना, त्या भाषेला स्वतःचा एक अर्थ असतो, तिच्या शब्दांना नाद असतो, त्यातून एक विचार पाझरत असतो, त्यातून भावना वाहत असतात. अशीच आपली मराठी भाषाही आहे. भाषेला मूल्य हे तिच्या वापरावरून ठरतं. तिचा वापरच जर आपण मर्यादित केला तर तिचं मूल्यही मर्यादित होऊन जातं.
अहो, असं कसं? मराठीचं मूल्य कमी कसं होईल? आपली मराठी भाषा तर अभिजात भाषा आहे.
चला, छान. म्हणजे मराठी भाषा अभिजात भाषा आहे हे आपल्याला ठाऊक आहे, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आता मला हे सांगा की अभिजात भाषेचा दर्जा का मिळाला?
कारण आपली भाषा म्हणजे अभिजात आहे ना.
सांगता येत नाही ना, नुसतं आपलं बोलत राहायचं, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अहो, ज्या भाषेला किमान दोन अडीच हजार वर्षांचा इतिहास आहे त्या भाषेला अभिजात भाषा म्हणून गणलं जातं आणि मराठी भाषा तेवढी प्राचीन नक्कीच आहे.
माझं नमन माय मराठीला, माझं नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा. असे ही रत्न हिऱ्यांची खाण, कलेची असे हिला बहुजाण, असे हिला गुणी जनांची वाण. करूया चला हिचा बहुमान, जी जी जी. करूया चला हिचा बहुमान, जी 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 जी.
साधारण दोन अडीच हजार वर्षांपूर्वी संस्कृत जेव्हा प्रमुख भाषा होती त्यावेळी काही प्राकृत भाषाही अस्तित्वात होत्या.
त्यातली एक म्हणजे महाराष्ट्री. पुढे त्याचाच मराठी आणि मग मराठी असा उच्चार केला जाऊ लागला. इसवी सनापूर्वी दोनशे सात या वर्षी ब्राह्मी लिपीत परंतु मराठी भाषेत लिहिलेले शिलालेख सापडले आहेत.
इसवी सनापूर्वी दोनशे सात या वर्षी म्हणजे आतापासून बावीसशे वर्षांपेक्षाही पूर्वी.
हम्म गाथा सप्तशती हा सातशे श्लोकांचा मराठी ग्रंथ इसवी सनाच्या पहिल्या शतकात लिहिला गेला. श्रवण बेळगोळ इथल्या शिलालेखावर इसवी सन नऊशे त्र्याऐंशी मध्ये लिहिलेल्या मराठी ओळी आहेत. त्यात लिहिलंय, श्री चावुंडराये करवियले, गंगाजे सुत्ताले करवियले. मुकुंद राजांनी शके अकराशे दहा मध्ये मराठीतील पहिला ग्रंथ लिहिला विवेक सिंधू. त्यात ते मराठीबद्दल म्हणतात, वेदशास्त्रांचा मतितार्थू मराठिया जोडे फलितार्थू, तरी चतुरी परिमार्थू नेघावा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे.
अरे, हे तर ज्ञानेश्वर माऊली.
आजची पिढी ही आम्हाला ओळखते तर.
अहो, आपल्याला कोण ओळखत नाही? जगाची माऊली आपण. आपण जे ज्ञानेश्वरी रूपी ज्ञान अवघ्या विश्वाला दिलंय ते आम्ही कसं बरं विसरू?
नुसतं नावालाच लक्षात ठेवलंय, अंमलात आणायला विसरलात की. असो, तुम्ही स्वतःच मराठीला नावं ठेवायला लागलात. त्या काळी संस्कृत ही मूठभर लोकांना कळत होती आणि बहुतांश समाज हा त्यातील ज्ञानापासून वंचित होता. त्यामुळेच थोरले बंधू निवृत्तीनाथ यांच्या प्रेरणेने मराठीत गीता सांगितली.
अहो, माऊलींनंतर काही काळाने आलेल्या शांती ब्राह्मण संत एकनाथांनाही मराठी भाषेतील रचनेवरून प्रश्न विचारले गेले. तेव्हा त्यांनी सगळ्यांचाच समाचार घेतला. ते म्हणाले, संस्कृत भाषा देवे केली, प्राकृत काय चोरापासून आली?
मराठी भाषेची थोरवी काय वर्णावी? माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविले.
साक्षात अमृताशी पैज लावली तर त्यातही माझी मराठी भाषा जिंकेल, इतकी ती श्रेष्ठ आणि समृद्ध आहे.
माऊली, आपल्या काळानंतर या मराठी प्रदेशाला परकीय आक्रमकांनी व्यापलं. त्यामुळे आपल्याकडे अनेक पर्शियन म्हणजे फारसी आणि अरबी शब्द रुजले.
हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा आणि या स्वराज्याचा राज्यकारभार आपल्या मराठीत व्हावा ही आमची इच्छा. एक स्वतंत्र मराठी राज्य व्यवहार कोश तयार करण्यात यावा असं आमच्या मनी आहे. त्यासाठी आम्ही रघुनाथ पंत हनुमंते पंडित यांची नेमणूक करतो.
आज आपल्यासोबत नेमकं काय घडतंय? आधी माऊली आणि आता साक्षात छत्रपती शिवराय यांचं दर्शन घडतंय.
ज्या भावनेनं आपण आम्हाला मुजरा केला तीच भावना आपल्या प्रिय मराठी भाषेविषयी प्रत्येकाच्या मनात असेल तर तो आपल्यासाठी सुदिनच ठरेल.
महाराज, अहो आपण ज्या भागात स्वराज्याचं बीज रोवलं त्या भागाची राज्यभाषा आज मराठी आहे. हा, आता काही लोकांना मराठीचं वावडं आहे ही गोष्ट वेगळी.
हे बघ विवेक, निदान महाराजांसमोर तरी हा विषय नकोय.
का नको? त्यासाठीच तर आम्ही आलोय. आमच्या नावाचा बाजार इथं अनेकांनी मांडलाय आणि आमच्या नावाने जो तो आपापली पोळी शेकूनही घेतो. अरे निदान आता आपल्या भाषेला तरी सोडा. काय
महाराज, यांच्यासारखेच काही भाषेचा वाद उकरून काढतात आणि स्वतःचा स्वार्थ साधून घेतात.
कोणी स्वार्थ साधत असतील, पण आम्ही मात्र केवळ मराठी भाषेच्या प्रेमापोटीच हे सगळं करतोय. हे तुम्हाला सांगितलं होतं ना की दुकानाच्या पाट्या मराठीत लिहायच्या म्हणून?
पण का?
का म्हणजे मराठी भूमीत मराठी पाट्या नको?
अरे पण इंग्रजीत आहे, हिंदीतही आहे, सर्वांना हिंदी समजतेच ना.
महाराष्ट्रात प्राधान्य मराठीलाच.
नाही लावणार, काय करणार?
काय करणार? हे फोडा रे यांचं दुकान. फोडा फोडा.
हो हो ऐका, हो दादा ऐका.
आम्हीही अनेक वेळा वाकड्या वाटा केल्यात, पण त्यासाठी आम्ही प्रत्येक वेळी व्यवस्थित अभ्यास आणि संपूर्ण नियोजन करूनच कार्य पार पाडलं. भाषेविषयी केवळ पोकळ अभिमान असून चालत नाही, तर त्यासाठी भरीव कामगिरी करायला हवी.
म्हणून तर महाराजांनी जो राज्य व्यवहार कोश तयार करून घेतला त्यात अरबी आणि फारसी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधले गेलेत आणि ज्या शब्दांना पर्याय उपलब्ध नव्हता त्यासाठी नवीन शब्दांची निर्मिती केली गेली.
आणि हे केवळ आपल्या मराठी भाषेच्या प्रेमापोटी. कळलं?
एवढंच नाही तर आम्ही ज्या ज्या वेळी शत्रू प्रदेश जिंकून घेतला त्या त्या प्रदेशात सुद्धा राज्यव्यवहार मराठीतूनच चालेल याची दक्षता घेतली.
पण आज आम्ही काय पाहतोय? माय मराठीची एवढी दुर्दशा. अनेकांना मराठी बोलायची लाज वाटते. जे बोलतात त्यातल्या अनेकांना मराठी व्यवस्थित बोलता सुद्धा येत नाही. इतर भाषांची साथ घेऊन मराठी बोलावी लागते.
महाराज, खरं सांगू का? अहो, मराठीला म्हणावं तेवढं मार्केट नाहीये. त्यामुळेच इच्छा असूनही अनेकदा आपल्या भाषेलाच मागे ठेवावं लागतं आणि मग आम्हीही इतर भाषांवर प्रभुत्व मिळवून प्रगतीचा मार्ग साधतोय.
आपल्या भाषेची गळचेपी करून प्रगतीचा मार्ग साधत असाल तर त्याला प्रगती तरी कशी म्हणावी बरं? अरे, साक्षात माऊलींनी आपल्या मराठी भाषेला नगराची उपमा दिली आहे. इये मराठीची ये नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी, हा देई या जगा. ब्रह्मविद्येचा सुकाळ करणारी आपली भाषा असताना त्याबद्दल आपल्याला कमीपणा वाटावा.
महाराज, म्हणूनच तर आम्ही मराठीसाठी आमच्या परीने कार्य करतोय.
एकच प्रश्न आहे, आपली लेकरं मराठी भाषेतूनच शिक्षण घेत असतील ना?
पप्पा.
अरे बबडी, आलीस तू स्कूलमधून? काय झालं मग आज स्कूलमध्ये?
एबीसीडी झालं आणि नवीन पोयम शिकवली. I am cleaning house in my brain. It's back to school time again. Shine windows, paint doors, vacuum rugs, polish floors.
Wow, good. आपल्या मातृभाषेत शिक्षण असेल तर बालक अधिक उत्तम प्रकारे शिकू शकतं. त्यात एकदा कुशलता प्राप्त झाली की मग आणखी इतर भाषा टप्प्याटप्प्याने शिकायला काहीच हरकत नाही.
पण माऊली, आपल्याला काळानुसार चालावं लागेलच ना?
काळ हे सांगतो का की आपली भाषा विसरावी? हे बघा, माणसाला अनेक भाषा यायलाच हव्यात, त्याने माणूस अधिकच समृद्ध होतो. आमचे शंभूराजे मराठीसह अरबी, फारसी, संस्कृत, पोर्तुगीज, ब्रज अशा अनेक भाषांमध्ये पारंगत होते, पण त्यांनी कधीही इतर भाषांचं स्तोम माजवलं नाही.
अनेक वेळा आम्ही पंढरीची वारी केली, कित्येक तीर्थस्थळांना भेटी दिल्या. सोबतच आम्ही आळंदीहून पैठण आणि पैठणहून नेवासा, मग पुढे पुन्हा आळंदीत आलो. त्यामुळे या वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या बोलीभाषांमुळे आमची भाषा अधिकच समृद्ध होते.
आज सुद्धा अनेक बोली बोलल्या जातात, त्या सगळ्यांबद्दल आपल्याला अभिमान हवाच.
मात्र वेळीच मराठीबाबत सावध झालो नाही तर परिस्थिती हाताबाहेर जायला वेळ लागणार नाही. त्यासाठी अधिकाधिक ठिकाणी मराठी वापरणं, मराठीचा अट्टहास ठेवणं यातूनच हे शक्य होईल.
हो, आम्ही व्हॉट्सअपवर मराठीतच चॅटिंग करतो.
कोणती मराठी? रोमनवाली? म्हणजे बोलणार मराठी पण लिपी मात्र इंग्रजी एबीसीडी वाली. अहो, देवनागरी क ख ग घ वापरा ना, आपोआप बदल घडताना दिसेल.
बदल हा स्वतःपासून सुरू होतो. एक लहानशी सुरुवात खूप मोठा बदल घडवून आणू शकते.
आम्हाला क्षमा करा, आम्ही मराठीला कमी समजलो.
आम्हालाही क्षमा करा, व्यवस्थित अभ्यास न करता मराठीसाठी कार्य करायला गेलो, मात्र यापुढे असं होणार नाही.
अहो, आपल्यामुळे आमचे डोळे उघडले. आता तरी आपली ओळख द्या.
ही माता म्हणजे आपल्या सर्वांची माय माऊली मराठी भाषा.
मराठी भाषा?
होय, मराठीच्या बळावरच आम्ही मराठ्यांना एकत्र आणू शकलो आणि स्वराज्य स्थापन करू शकलो.
या मातेमुळेच तर आम्ही आणि सगळी थोर मंडळी इतक्या रचना करू शकलो.
हे माते, आम्ही आपल्याला नमन करायला हवं.
नाही, आपण नाही तर मीच तुम्हाला नमन करायला हवं. आपण सगळ्यांनी माझी शोभा वाढवलीत. अशा ज्ञात अज्ञात हजारोंच्या मी ऋणात राहीन.
आणि मीही तुम्हा साऱ्यांचं बोलणं मी ऐकलं. माऊली छत्रपती शिवराय आणि माय बोली मराठी, आपल्या साऱ्यांना माझं नमन. आम्हाला आपल्या मराठी भाषेचा गौरव इतका मोठा आहे हे ठाऊकच नव्हतं, ते आज कळलं. त्यामुळे मी अधिकाधिक मराठी बोलण्याची शपथ घेते.
आम्हीही मिळून शपथ घेतो, आपल्या प्राणप्रिय मराठी भाषेच्या थोरवीसाठी आम्ही मिळून प्रयत्न करू. जय महाराष्ट्र, जय मराठी.
निर्मिती.